हॅलो, नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर आज मी फक्त बोलणार आहे, आज मी तुम्हाला एक उपाय घेऊन आलेले आहे, तो मी आज तुम्हाला सांगणार आहे. गुरुवारी पिवळे कपडे घालून आपल्याला बाहेर पडायचं आहे. त्याच्यामुळे आपली जी स्थगित कामं असतील, जी थांबलेली कामं असतील त्याला पण गती मिळेल, चालना मिळेल आणि ते पटपट भरभर लवकरात लवकर होतील. अशी कोणती असा हा उपाय आहे. तर गुरुवारी आपल्याला पिवळे कपडे घालून बाहेर पडायचं आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, हिंदू धर्मात पिवळ्या रंगाला विशेष महत्त्व आहे. मग ती लग्नाची हळद असो, नवऱ्या मुलीची पिवळी साडी असो, नाहीतर सौभाग्याचे प्रतीक असणाऱ्या कुंकवाला हळदीची जोड असो, या रंगाशिवाय त्या संकल्पनाच पूर्णत्व नाही येत. तर चला मग या रंगाची माहिती घेऊयात आज. सूर्यकिरणांसारखा स्वच्छ आणि प्रभावी रंग असतो पिवळा. या रंगाच्या कोणत्याही छटा बघा, त्या आल्हाददायकच वाटतात. म्हणून आपल्या संस्कृतीत, अध्यात्मात, आयुर्वेदात, विज्ञानात सर्वत्र या रंगाचा वापर दिसून येतो. ज्योतिषशास्त्राने देखील हा रंग शुभ आहे असं सांगितलं आहे. हा रंग बृहस्पती अर्थात गुरुग्रहाचे प्रतीक मानला जातो. म्हणूनच ज्यांची ग्रहदशा ठीक नसते त्यांनी, म्हणजेच ज्यांचा गुरुग्रह कमजोर असेल त्यांनी पिवळ्या रंगाच्या कपड्याचा वापर करून गुरुबळ वाढवण्याचा ज्योतिषशास्त्र आपल्याला सल्ला देतात. पिवळा रंग अतिशय शुभ आणि गुणकारीसुद्धा आहे. म्हणूनच दिवसाची सुरुवात करताना सूर्यदर्शनाने करा असे सांगतात, कारण त्या स्वच्छ पिवळ्या रंगाने व्यक्तीच्या पचनसंस्थेवर, रक्तभिसरणावर आणि आपल्या डोळ्यांवर पण त्याचा सकारात्मक पॉझिटिव्ह परिणाम होतो. असं पण म्हटलं जातं की पिवळ्या रंगामध्ये आपलं जे नैराश्य असतं ती मात करण्याची क्षमता पण त्याच्यामध्ये खूप असते. ज्योतिषशास्त्रानुसार हा रंग निगेटिव्हिटीला, नकारात्मक विचारांना पण दूर ठेवतो. मन आपलं जे आहे, आपलं जे मन आहे ते शांत करतं. म्हणून वास्तुशास्त्र देखील आपल्या शयनकक्षामध्ये अर्थात बेडरूममध्ये आपल्याला पिवळा रंग लावण्याचा सल्ला देतात किंवा पिवळे पडदे, चादर किंवा पिवळ्या रंगाचे निसर्गचित्र लावावे असं सांगितलं जातं. पूजेत पिवळ्या रंगाचा विशेष वापर केला जातो. पितळी उपकरणे घासून लख केली की सोन्यासारखी पिवळी दिसू लागतात. घराचं मुख्य द्वारावर हळदी कुंकवाने गृहलक्ष्मीच्या हाताने ठसे उमटवले जातात. त्यामुळे नकारात्मक ऊर्जेला प्रतिबंध होतो. हळद गुणकारी आहेतच, पण शिवाय भगवान विष्णूंचा पण रंग जो आहे तो प्रिय म्हणजे हा पिवळाच आहे. म्हणून अनेक लोक दर गुरुवारी पिवळ्या रंगाचे कपडे घालून देवदर्शनाला जातात. तसंच महत्त्वाच्या कामाला जाताना पिवळ्या रंगाचे कपडे घालून आपलं जे व्यक्तिमत्व आहे ते पण खुलून निघतं आणि आपल्याला जो आपले काम होण्यास पण आपल्याला हातभार लागतो, तो म्हणजे आहे पिवळा रंग. मात्र हा रंग प्रमाणापेक्षा जास्त वापरणेही चांगले नाही, अन्यथा कावीळ झाल्यासारखे डोळ्यांना सगळे काही पिवळेच दिसू लागेल आणि पिवळ्या रंगाचा तिटकारा येईल. म्हणूनच पिवळ्या रंगात हलका पिवळसर रंग निवडा आणि गुरुवार हा स्वामी समर्थ देवांचा सुद्धा आहे, आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा सुद्धा आहे. त्याच्यामुळे तुम्ही जेवढ्यात जेवढं श्री स्वामी समर्थ नामाचा जप कराल तेवढं तुमच्यासाठी खूप चांगलं आहे. नामस्मरणात खूप मोठी ताकद आहे, खूप म्हणजे खूप मोठी ताकद आहे की.